सध्या महाराष्ट्रामध्ये बोगसगिरीचा हंगाम सुरू आहे. या महाराष्ट्र सरकारवर आरोप केलेला आहे की लाखो बोगस मतदार नोंदणी करून निवडणूक जिंकलेली आहे. दुसरी बोगसगिरी ही आहे की 50 खोके एकदम ओके, 40 पेक्षा जास्त आमदारांनी 50-50 कोटी रुपये घेऊन पूर्वीचं सरकार उलथून टाकलं, नवीन सरकार तयार केलेलं आहे. बोगसगिरीबद्दल अनेक मंत्री जेलमध्ये गेलेले आहेत आणि आता नवीन बोगसगिरीचा हंगाम सुरू आहे, तो म्हणजे बांधकाम कामगारांची बोगस नोंदणी. कोण केली बांधकाम कामगारांची बोगस नोंदणी? एक वर्षापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभा निवडणुका व्हायच्या आधी सगळ्या खासदारांचे आजी माजी कार्यकर्ते बोगस बांधकाम कामगारांची नोंदणी करण्याच्या मोहिमेच्या मागे लागले. त्यांनी बोगस नोंदणी केलेली आहे. जे आमदार आहेत सगळे महाराष्ट्रातले, त्या आमदारांच्या कार्यकर्त्यांनी बोगस नोंदणी केलेली आहे आणि या अधिकाऱ्यांनी बोगस नोंदणी करावी म्हणून त्यांना फोन करणे, त्यांना दम देणे, त्यांना धमक्या देणे, हे सगळं झालेलं आहे. मग या सर्वांची चौकशी करा ना. आज फौजदारी कायद्यामध्ये ही तरतूद आहे की एखाद्याने गुन्हा केला तर त्या गुन्हा करणाऱ्यास प्रवृत्त करणाऱ्यांना सुद्धा शिक्षा होते. तसं बोगस नोंदणी करणाऱ्यास प्रवृत्त करणाऱ्यावर सुद्धा तुम्ही खटले दाखल करा. हा एक भाग झाला. दुसरा असा आहे की तुम्ही बांधकाम कामगारांचा कायदा वाचून बघाय ना, कलम लक्षात घ्या. 60 लाख कामगारांची नोंदणी झालेली आहे आणि आता तुम्ही म्हणताय बोगस आहेत. म्हणजे नोंदणी कोण केली? सरकारी अधिकाऱ्यांनी केली. सरकारी अधिकारी कामगारांना तर ऑनलाईन अर्ज भरलाच पाहिजे. पूर्वी ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर ती कागदपत्र बघून अधिकारी त्यांना प्रमाणपत्र द्यायचे. पण आता एवढी काळजी घेतलेली आहे त्यांनी वर्षभरापूर्वी की तुम्ही ऑनलाईन नोंदणी करा, त्याच्यानंतर तुम्ही सगळी खरी कागदपत्र घेऊन यायची. आणि तालुका सेंटर सोयीचं तयार केलेलं आहे, तिथे भरती केलेली आहे कर्मचाऱ्यांची.
आणि त्या ठिकाणी त्याचं व्हेरिफिकेशन होतं. 90 दिवसाचं प्रमाणपत्र खरं आहे का नाही, ओळखपत्र, आधार कार्ड, फोटो <clears throat> याची खात्री केल्यानंतरच तुम्ही त्याला ओळखपत्र देता. म्हणजे बोगस नाही याचं प्रमाणपत्र पहिलं अधिकारी देतात आणि अधिकारी बोगस नाही म्हटल्यानंतर ते प्रमाणपत्र दिल्यानंतर त्याला नोंदणी क्रमांक मिळतो. मग बोगस नोंदणी करणाऱ्यांच्यावर तुम्ही का कारवाई करत नाही? का केलेली नाही आतापर्यंत? एकाही अधिकाऱ्यावर केलेली नाही. चोरी करणारा जसा अपराधी आहे तसं चोरीचं प्लॅनिंग करून देणारा सुद्धा अपराधी असतो. मग इथं त्यांना कसं काय तुम्ही मोकळं सोडले? आणि सरकारी अधिकाऱ्यांनी एकदा नोंदणी केल्यानंतर तुम्हाला बोगस म्हणायचा अधिकार आहे का? नोंदणी कोण कामगारांनी आपल्या आपण केलेली नाही. आपल्या आपण कामगारांचा अर्ज मंजूर होत नाही, त्यांनी सगळी कागदपत्र दिली आणि आपोआप कॉम्प्युटरमध्ये त्याचा अर्ज मंजूर होत नाही, अधिकाऱ्यांनी मान्यता द्यावी लागते. मग त्यांच्यावर मात्र तुम्ही अजिबात कारवाई केलेली नाही, हे तपासून बघितलं पाहिजे. त्याच्यापेक्षा आणखीन एक बाब आहे, या देशामध्ये कायदा आहे, गुन्हा जर झाला तर त्या आरोपीला पकडलं जातं, त्याला 24 तासाच्या आत कोर्टामध्ये हजर करावं लागतं, त्याला चार्जशीट द्यावं लागतं, त्याची सुनावणी होते आणि मग त्याच्याबद्दल शिक्षेचा निर्णय होतो. <clears throat> या बांधकाम कामगार कायदा हा सेंट्रलाइज कायदा आहे. 1996 साली सगळ्या भारतासाठी लागू झालेला आहे. कृष्णा अय्यर नावाचे चीफ जस्टिस होते, त्यांनी हा कायदा अतिशय परिश्रमपूर्वक तयार केलेला आहे आणि हा कामगार कायद्यामधला अतिशय एक चांगला कायदा असं आपण त्याचं वर्णन करता येईल. त्या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे कलम 12 मध्ये की जर तुम्ही एकदा कामगाराला नोंदणी करताय, ओळखपत्र देताय आणि मग ओळखपत्र दिल्यानंतर जर त्याला एखाद्याला बोगस म्हणायचं असेल, चुकीचं म्हणायचं असेल तर तुम्हाला त्या कामगाराला नोटीस काढावी लागेल, त्याचं म्हणणं दाखल करून घ्यावं लागेल, त्याचं खुलासा करून घ्यावा लागेल आणि मगच तुम्हाला निर्णय करता येतो. मग ही प्रक्रिया तुम्ही का राबवत नाही? ही प्रक्रिया डावलून, ही कायद्यातली प्रक्रिया उलथून टाकून तुम्ही हे दक्षता पथक जे सुरू केलेले आहे ते अत्यंत बेकायदेशीर, कायद्याच्या विरोधी, लोकशाही मूल्यांच्या विरोधी आणि फक्त कामगारांच्या मध्ये दहशत निर्माण करण्यासाठी हे पथक जाहीर केलेलं आहे. मग जाहीर करा ना, या आता महाराष्ट्रामध्ये 60 लाख कामगारांच्या पैकी किती कामगार बोगस आतापर्यंत निघाले, आकडेवारी द्या.
तुम्ही हे प्रश्न आम्ही उपस्थित केल्यानंतर तुम्ही मग 90 दिवसाच्या प्रमाणपत्राच्या देणाऱ्यांच्या मागे लागलेला आहात. आता हा सुद्धा एक मुद्दा आहे. मुळातच सुप्रीम कोर्टानं सांगितले की तुम्ही कामगारांच्याकडून 90 दिवसाचं प्रमाणपत्र घेऊ नका, त्यांचं स्वयं घोषणापत्र घ्या, तुम्ही जनतेवर विश्वास ठेवा. स्वयं घोषणापत्र आज दिल्लीमध्ये घेतलं जातं, स्वयं घोषणापत्र आज गुजरातमध्ये घेतलं जातं. मी 2 दिवसापूर्वी अहमदाबादमध्ये एका कार्यशाळेसाठी गेलेलो होतो. तिथल्या काही स्वयंसेवी संस्था आणि कामगार संघटनेनी ती कार्यशाळा ठेवलेली होती. त्यांनी माहिती दिली की स्वतः कामगारांनी मी 90 दिवस काम केलेलं आहे आणि मी बांधकाम कामगार आहे असं स्वयं घोषणापत्र दिल्यानंतर, आधार कार्ड दिल्यानंतर त्याला दुसऱ्या दिवशी मिळतं ओळखपत्र. आणि तुम्ही आम्हाला वर्षवर्षभर ओळखपत्र देत नाही नोंदणी केल्यानंतर. आणि एवढंच नव्हे तर गुजरातमध्ये एकदा तुम्ही नोंदणी केल्यानंतर 3 वर्ष नोंदणी करावी लागत नाही. राजस्थानमध्ये तर 5 वर्ष आहेत, 5 वर्ष नोंदणी करण्याची आवश्यकता नाही, महिन्याला 1 रुपये घेतले जात. तुम्ही अत्यंत उदारपणे सांगताय आम्ही 1 रुपये कॅन्सल करा. अरे 1 रुपये काय आणि 2 रुपये घ्या, पण तुम्ही 5 वर्षाचं करा ना. आता हे महाराष्ट्र सरकारची सुद्धा गंमत आहे. याच्यापूर्वी त्यांनी एकदा नूतनीकरण केलं किंवा एकदा ओळखपत्र काढल्यानंतर 5 वर्षाची मुदत होती. का तुम्ही ती रद्द केली? एकदा घोषित करा. आणि तुम्ही वर्षावर्षाला कामगारांना हेलपाट मारायला लावताय. 1 वर्ष संपल्यानंतर कामगारांनी जर नूतनीकरणाचा अर्ज केला त्याला 11-11 महिने, 10-10 महिने त्याचं नूतनीकरणच होत नाही. आणि नूतनीकरण झालं की परत 1 महिन्यानं परत नूतनीकरण करायचं. हा काय प्रकार आहे हे सांगून सुद्धा बघितलं, त्याच्यात काही सुधारणा त्यांची होत नाही. एवढंच नाही तर महाराष्ट्र शासनाने मुद्रांकाबद्दल, कोणत्याही ऑफिडेटबद्दल सांगितलेलं आहे की कामगारांच्या कोणत्याही कामासाठी तुम्ही स्टॅम्प पेपर वापरायची आवश्यकता नाही. 500च्या खाली स्टॅम्प पेपर मिळत नाही आणि सगळ्यांना स्टॅम्प पेपर लावण्याची तुम्ही जबरदस्ती करता, शासनाचा निर्णय असून सुद्धा. सांगलीच्या सहाय्यक कामगार आयुक्तांनी त्यांना कळवलेलं आहे की तुम्ही हे शासनाचा निर्णय याच्याबद्दल काय करायचं, त्याला तुम्ही उत्तर देत नाही. आणि घराचा अर्ज करण्यासाठी कामगारांनी 500 रुपयाचा स्टॅम्प घ्यायचा, डिलिव्हरीसाठीचा अर्ज असेल, इतर काही अर्ज असेल तर तुम्ही स्टॅम्पसाठी रक्कम घेता. म्हणजे तुम्हाला एवढं सुद्धा भान नाही, एवढी सुद्धा पर्वा नाही की शासनाने केलेला आदेश आहे, त्या आदेशाची पर्वा न करता तो डावलून टाकून कामगारांच्याकडनं पैसे उपटायचे, त्यांना त्रास करायचा, हे सगळं सुरू आहे. तर कायद्यामधल्या तरतुदीपेक्षा हे असं केलेलं आहे. म्हणजे मुळातच 90 दिवसाचं प्रमाणपत्र असूच नाही असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. आणि तुम्ही रेग आणि रेग काढायचा प्रयत्न करता, कामगारांना फोन करता, कामगारांना त्रास करता. तुम्ही स्वतःच कायद्यातली तरतूद बघत नाही. तुम्हाला लाख लाख रुपये पगार देऊन सुद्धा तुम्हाला कायदा वाचण्याची जरूर वाटत नाही. तर कायद्यामध्ये काय लिहिले बघा ना. 365 दिवसापैकी 90 दिवस जो माणूस काम करेल त्याला हे प्रमाणपत्र द्यायचं आहे. जानेवारी महिन्यापासून डिसेंबर महिन्यामध्ये मधले 90 दिवस. मग समजा आज ऑगस्ट महिना चालू आहे आणि पहिले 3 महिने त्यानं काम केलेलं आहे आणि आज तो ते काम करत नाही, त्याला तो राईट आहे. तर आज तुम्ही त्यांना त्रास करताय, धमक्या देताय, तू कामावर आहेस का नाही सांग, कुठं कामावर आहेस सांग, काय विचारायचा संबंध आहे? मी 90 दिवस काम केलं, माझा विषय संपला, काय तुम्हाला विचारायचा अधिकार आहे? म्हणजे कायद्यात नसणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या विचारायच्या, त्रास करायचा, कामगारांचा हाल करायचं, कामगारांच्या मध्ये दहशत निर्माण करायची, भीती निर्माण करायची आणि कायदा डावलून करायचं. हे सगळे महाराष्ट्रभर सुरू आहे. तुम्हाला जर 90 दिवसाचंच जर प्रमाणपत्र घ्यायचं आहे तर तुम्ही आज मी काय करतोय कशाला विचारताय आणि कशाला तुम्ही प्रमाणपत्र देणाऱ्याला विचारताय? खरं म्हणजे बिल्डर्स लोकांनी कायदा तयार करताना सांगितलेलं होतं की आम्हाला 90 दिवसाचं प्रमाणपत्र दिल्यावर आमच्यावर कसलीही कायदेशीर जबाबदारी येणार नाही, याची दक्षता तुम्ही घेतली पाहिजे. 90 दिवस यासाठीच आहेत की 90 दिवस काम करणाऱ्याला कायम होण्याचा मागणी करता येणार नाही, इतर कोणतेही कायदेशीर हक्क मागता येणार नाही. आणि निर्लज्जपणे काही अधिकारी त्या बिल्डर्सना विचारतात, तुम्ही कामगारांचं प्रॉव्हिडंट फंड काढलाय का? काय संबंध आहे याच्याशी? तर हे सगळ्या महाराष्ट्रभर सुरू आहे. नानीला मुळा आणि दरवाजा मोकळा असला प्रकार आहे. 3 वर्षामध्ये तुम्ही 15,000 कोटी रुपये 4 कंत्राटदारांना दिलेले आहेत, सगळे नियम डावलून दिलेले आहेत, टेंडर पद्धत डावलून दिलेली आहे. ज्या वस्तूची किंमत आज बाजारभावाने 5,000 रुपयाला मिळते ते सुरक्षा संचासाठी तुम्ही 17,000 18,000 रुपये देताय. भांड्याचा संच आज बाजारामध्ये 3-3,500 रुपयाला मिळतो, त्याची ती किंमत तुम्ही 9,000 रुपये कंत्राटदाराला देताय. आणि एवढं करून घ्यायचं तुम्ही सोशल ऑडिट करत नाही. सुप्रीम कोर्टाने सांगितले सोशल ऑडिट करा, हे तुम्ही करत नाही. आणि तुमचं हे जे सगळं चाललेलं आहे, भाजपचंच सरकार आहे दिल्लीमध्ये, त्यांनी 2021 मध्ये आदेश केलेला आहे की राज्याने वस्तुरूपाने कामगारांना, बांधकाम कामगारांना काही देऊ नये, बँकेमार्फत त्यांना रक्कमा द्याव्या, त्यांची घरं बांधावी, त्यांच्या आरोग्याबद्दलचं बघावं, त्यांना पेन्शन द्यावी. हे करायचंच नाही यांना. त्याच्याऐवजी रोज थापा मारायच्या. आज काय भांडी दिली, मग सुरक्षा संच दिला, ह्याच्या आधी ते जनावर खाणार नाही असलं धान्य दिलं मध्यान्ह भोजनचं, आता म्हणतात आम्ही तुम्हाला लॅपटॉप देऊ. आणि काही मूर्ख यूट्यूबवाले चालवणारे याचंच कौतुक करताना आपल्याला दिसून कामगारांची फसवणूक करीत आहे. तर हे जे आहे, तुम्ही कसलाही नियम पाळायला तयार नाही. बांधकाम कामगार विषयक हे जे मंडळ महाराष्ट्रामध्ये सुरू आहे ते एक एक कायदा डावलून चालू आहे. आणि या बांधकाम कामगारांचं दुर्दैव असं आहे की याच्याकडे कुणी लक्ष द्यायला तयार नाही, आवाज उठवायला तयार नाही. स्वतः बांधकाम कामगार ज्या प्रमाणात बाहेर पडलं पाहिजे त्या प्रमाणात यायला तयार नाही. विधानसभेमध्ये चर्चा झाली ती अत्यंत वरवरची चर्चा झाली, मूळ प्रश्नाला कोणी हात घातला नाही, कुणीही विचारलं नाही की गेल्या 4 वर्षापासून कायद्यामध्ये तरतूद आहे की जेवढे सरकारचे प्रतिनिधी या मंडळावर असतील बोर्डावर तेवढेच कामगारांचे प्रतिनिधी असले पाहिजेत, बिल्डरचे प्रतिनिधी असले पाहिजेत, समान संख्या पाहिजे. पण 4 वर्षे झाली आणि बिल्डरचे प्रतिनिधी नेमलेले नाहीत, बांधकामाचे प्रतिनिधी नेमलेले नाहीत. हे असं हे पांगळं हे मंडळ आहे, बेकायदेशीर मंडळ आहे. यांना काही आदेश देण्याचा अधिकार नाही की ज्यांनी या मंडळावर माणसंच नेमलेली नाही. तर हे सुरू आहे, याच्यावर त्यांना नेमायची वाटत नाही. एक्सपर्ट कमिटीची नेमणूक केली पाहिजे, त्याच्यावरही असंच पद्धत आहे, ती नेमलेली नाही. त्याचबरोबर सल्लागार समिती आहे याच्यासाठी सल्ला देण्यासाठी, तीही कमिटी नेमलेली नाही. म्हणजे अशा प्रकारे एक प्रकारे सर्व कामगार बांधकाम कामगार विषयक सल्ला घेण्याचे, निर्णय घेण्याचे अधिकार त्यांनी सगळे लोकशाही गुंडाळून ठेवून केलेली आहे. आणि सचिव बसवलेला आहे, मंत्री सांगल ते ऐकणारा. आणि अशा सचिवाची खरं म्हणजे पथ्य हे पाळलं जातं की 3 वर्षानंतर बदली केली जाते. या ठिकाणी महाशय आता 5 वर्ष झाली बसलेले आहेत आणि अशा पद्धतीने हा सगळा कारभार सुरू आहे. आम्ही 18 डिसेंबर 2024ला नागपूर विधानसभेवर मोर्चा काढला होता. उपस्थित त्यावेळेस मंत्र्यांनी येऊन आम्हाला सांगितलं की तुमची मीटिंग घेतली जाईल. आता 9 महिने झाले, एकही मीटिंग घेतलेली नाही. इतकंच नव्हे तर 2021 मध्ये मुंबई हायकोर्टने निकाल दिलेला आहे की तुम्ही निवारा बांधकाम कामगार संघटना आणि इतर संघटना ज्या आहेत त्यांची वेळोवेळी मीटिंग घ्या.
महिन्याच्या महिन्याला यांना निवेदन देऊन सुद्धा आमचं निवेदन केराच्या टोपलीत टाकलं जातं. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आमच्या प्रत्येक निवेदनाला उत्तर दिलेले आहे. ते निवेदन त्यांनी कामगार विभागाकडे पाठवून दिलेलं आहे. पण कामगार विभाग उपमुख्यमंत्र्यांचं सुद्धा निवेदन, आमचं निवेदन केराच्या टोपलीत टाकत आहेत. त्यांचं कोणी काय वाकडं करू शकत नाही. मुख्यमंत्र्यांनी आमची दखल घेऊन त्यावेळेला ते निवेदन त्या कामगार विभागाकडे पाठवून दिलं. पण कामगार विभाग मात्र आमचं निवेदन कामगार संघटनेचं मिळालंय असं म्हणायला सुद्धा त्यांना शरम वाटतं. तर हे असला सगळा अनागोंदीचा कारभार सुरू आहे. 2021 मध्ये आम्ही जे हायकोर्टमध्ये केस दाखल केली होती त्याच्यामध्ये बोनसबद्दल निर्णय करावा सानुग्रह अनुदानाबद्दल असा महाराष्ट्र शासनाला आदेश केला होता. 6 महिन्याच्या आत निर्णय करा. आता 5 वर्षे झाली तरी ते निर्णय करायला तयार नाही. तर या सगळ्या मागण्यांच्यासाठी हे सगळं बेकायदेशीर चालू आहे. काही राज्यांच्यामध्ये दुसऱ्या दिवशी अर्ज मंजूर केला जातो आणि महाराष्ट्रामध्ये अंधाधुंद कारभार चालू आहे, दहशत चालू आहे, कामगारांची चेष्टा चालू आहे. 6-6 महिने, 8-8 महिने, एक एक वर्षभर लाभ मिळत नाही. कंत्राटदारांना मात्र दुसऱ्या दिवशी करोडो रुपयाचे चेक्स दिले जातात आणि इथे एखादा कामगाराचं निधन झालं तर त्याच्या विधवा महिलेला अंत्यविधीची 10,000ची रक्कम ही वर्षश्राद्ध झाल्यानंतर सुद्धा मिळत नाही. हे सगळं अत्यंत चीड आणणार आहे. या कारभाराचा सगळा हा अनागोंदी भ्रष्ट कारभार आहे आणि या सर्वांचे विरोधी आणि कामगारांच्या मागण्या मान्य करण्यासाठी 19 ऑगस्टपासून आम्ही मुंबई आझाद मैदान येथे बेमुदत उपोषण सुरू करीत आहोत. त्या आंदोलनामध्ये, ते आंदोलन अत्यंत महत्त्वाचं आहे, कामगारांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. जर आता कामगार जागा झाला नाही आणि या आंदोलनामध्ये जर त्यांनी भागीदारी केली नाही तर या मंडळाचं उरलं सुरलं जे काही काम चांगलं चालू आहे ते सुद्धा काही दिवसात बंद पडून आपल्याला टाचा घासून बोटं मोडण्याच्या पलीकडे काही काम राहणार नाही. म्हणून आपण जास्तीत जास्त संख्येने 19 ऑगस्ट रोजी मुंबईला आझाद मैदानमध्ये सकाळी 11 वाजेपर्यंत या. मी शंकर पुजारी, महाराष्ट्रातल्या कामगार संघटनांचा जो एक संयुक्त मंच आहे त्याचा मी राज्य निमंत्रक आहे. माझं हे यूट्यूब चॅनल, त्याच्या आत्तापर्यंतचे व्ह्यूज आहेत 12 लाखापेक्षा जास्त आहेत, सबस्क्रायबर 12,000पेक्षा जास्त आहेत. तर तुम्ही हे सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा, एवढी मी आपल्याला विनंती करून मी आता थांबत आहे. जरूर काही शंका असल्यास विचारा. माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. धन्यवाद.